कोणतीही लस देण्यापूर्वी त्या लसीचा शास्त्रशुद्ध प्रयोग केला जातो, त्यानंतरच ती लस सार्वजनिकरित्या उपलब्ध होते. गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरवर ह्यूमन पॅपिलोमा व्हायरस प्रतिबंधक लस सुरक्षित आहे. जिल्ह्यातील अडीच लाख मुलींना ही लस द्यायची आहे. त्यासाठी कुणीही मनात शंका बाळगू नये असं आवाहन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. कागलमध्ये झालेल्या लसीकरण मोहिमेच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. कागल तालुक्यात ह्यूमन पॅपिलोमा व्हायरस प्रतिबंधक लसीकरण मोहीम सुरू करण्यात आली आहे. लसीकरणाचा आढावा घेण्यासाठी नामदार हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक झाली. लसीबाबत कसलेही गैरसमज बाळगू नका, कोणाला शंका असल्यास डॉक्टर राधिका जोशी यांच्याशी संपर्क साधून गैरसमज दूर करा असं आवाहन नामदार मुश्रीफ यांनी केलं. शाळाबाह्य मुलींनाही ही लस देण्यासाठी पालक, स्वयंसेवी संस्था, कार्यकर्ते यांनी सहकार्य करावं. जिल्ह्यातील अडीच लाख मुलींना लस देण्याचं उद्दिष्ट असल्याचं नामदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. महिलांमध्ये गर्भाशयाचा कॅन्सर होण्याचं प्रमाण अधिक आहे, हे रोखण्यासाठी लसीकरणाची गरज असल्याचं डॉक्टर फारुख देसाई यांनी सांगितलं. नऊ ते सव्वीस वयोगटातील सर्व मुलींनी ही लस घ्यावी असं त्यांनी आवाहन केलं. यावेळी अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे, जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे, तहसीलदार अमरदीप वाकडे, गटशिक्षण अधिकारी सारिका कासोटे यांच्यासह शासकीय अधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.